कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. फैजपूर येथे आठवडे बाजारात महिलांच्या मुतारीची दुरवस्था, लवकर बांधकाम न केल्यास उपोषण करणार, पत्रकार कैफ खान यांचा इशारा. फैजपूर येथील आठवडे बाजारातील महिलांच्या मुतारीची गेल्या काही महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर तुटफूट होऊन दुरावस्था झाली आहे. दर बुधवारी या ठिकाणी महिला बाजार करण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात. मात्र बाजाराच्या ठिकाणी मुतारी नाही, मुतारी पूर्णपणे तुटलेली आहे, बांधकाम पडलेले आहे, म्हणून महिलांची गैरसोय होत असल्याचे दिसून येत आहे. या गंभीर बाबकडे कोणीही लक्ष देत नाही, तर नगरपरिषदचे मुख्याधिकारी व संबंधित लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन सदरील मुतारीचे बांधकाम लवकरात लवकर करावे, जेणेकरून महिलांची गैरसोय होणार नाही. 10 दिवसात सदरील मुतारीचे बांधकाम न झाल्यास नगरपरिषद समोर उपोषण करण्याचा इशारा फैजपूर येथील पत्रकार कैफ खान यांनी निवेदन देऊन दिला आहे. निवेदन देताना भीम आर्मी शहर अध्यक्ष मोहसिन तडवी, शेख रईस, मुजाहिद शेख उपस्थित होते.